महाड नगरपालिका निवडणूक राडा प्रकरणात महत्त्वाची घडामोड समोर आली आहे. या प्रकरणी मंत्री BharatGogawale यांचे पुत्र VikasGogawale यांच्यासह अटक करण्यात आलेल्या शिवसेनेच्या आरोपींना न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. शुक्रवारी ShivSena व राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही गटांतील एकूण 13 आरोपींनी पोलिसांसमोर शरणागती पत्करली होती. यामध्ये शिवसेनेच्या 8 व राष्ट्रवादी काँग्रेसच्या 5 आरोपींचा समावेश होता. न्यायालयाने VikasGogawale यांच्यासह शिवसेनेच्या 8 आरोपींना जामीन मंजूर केला असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या 5 आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे.
न्यायालयामध्ये आज CR number 178मधल्या 8 आरोपींना हजर केलेलं होतं. त्यांचा न्यायालयानं जामीन मंजूर केलेला आहे. CR number 179मधले जे काल अटक झालेले होते त्या 5 आरोपींना एक दिवसाची न्यायालयीन कोठडी दिलेली होती, त्यांना उद्या सकाळी हजर केलं जाणार आहे. आणि ज्यांना 2 दिवसांपूर्वी अटक केलेलं होतं त्या 5 जणांना न्यायालयाचा वेळ संपल्यामुळं न्यायालयानं उद्या सकाळी रेग्युलर कोर्टाच्या पुढे 10 वाजता हजर ठेवायला सांगितलेलं आहे. त्यावेळी त्यांच्या जामीनवरती निर्णय होईल.